नमस्कार मित्रांनो, दिव्यांग बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, दिव्यांग बांधवांना फिरते वाहन म्हणजेच मोबाईल व्हेकल व्यवसायासाठी मोबाईल शॉप ऑन व्हेकल या योजनेअंतर्गत निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की दिव्यांगांना फिरते वाहन दुकान हे महाराष्ट्र शासनाची योजना आहे. त्यानुसार कागदपत्रे आपल्याला सादर करावी लागतात, फॉर्म भरावा लागतो. तर मग हा फॉर्म कसा भरायचा असतो, कुठे भरायचा असतो, कशा पद्धतीने कागदपत्रे लागतात, पूर्ण प्रोसेस विषयी आपण माहिती बघणार आहोत. तसेच या GRमध्ये किती निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, कोणत्या वर्षीचे साठी हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, कोणाकोणाला हे वाहन मिळणार आहे, त्याविषयी आपण सविस्तरपणे माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांसाठी हा महत्त्वाचा GR आहे. त्यामध्ये बघा सांगितलेली माहिती आहे. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्यादित मुंबई यांना सन 2025-26 या आर्थिक वर्षात मोबाईल शॉप ऑन व्हेकल या योजनेकरिता निधी वितरित करण्याबाबतचा हा महत्त्वाचा GR आहे. दिव्यांग कल्याण विभागामार्फत 3 फेब्रुवारी 2026 रोजी काढण्यात आलेला आहे. या GRद्वारे 25 कोटी रुपये हे मोफत वाहन घेण्यासाठी दिलेले आहे. म्हणजे वाहनावरील फिरते दुकान या योजनेअंतर्गत 25 कोटी रुपये सन 2025-26 या वर्षाकरिता देण्यात आलेले आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अनिवार्य योजनेचे नाव म्हणजे ही योजना दरवर्षी राबवावी लागते. या योजनेनुसार आपल्याला माहिती आहे की मागच्या वर्षीसुद्धा या योजनेनुसार पैसे मिळालेले होते आणि त्यानुसार आता दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने पर्यावरण स्नेही वाहने उपलब्ध करून देण्यासाठी या ठिकाणी 25 कोटी रुपये उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्यानुसार सामाजिक सुरक्षा व कल्याण, समाज कल्याण, अपंगाचे कल्याण, दिव्यांगांसाठी इतर योजना, दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने पर्यावरण स्नेही वाहन उपलब्ध करून देणे, वाहनावरील फिरते दुकान, सर्वसाधारण कार्यक्रम अंतर्गत सहाय्यक अनुदाने वेतनेतर या योजनेअंतर्गत लेखाशीर्षाखाली खर्ची टाकून सन 2025-26 या आर्थिक वर्षाच्या मंजूर तरतुदीतून भागवण्यात येणार आहे. तर त्यानुसार आता सदर रक्कम ही पुढील कार्यवाहीसाठी संवितरण अधिकारी, दिव्यांग कल्याण विभाग, मंत्रालय यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेली आहे. या योजनेसाठी सदर निधी खर्च करायचा आहे आणि हा खर्च झाल्यानंतर खर्चाचे वितरण व उपयोगिता प्रमाणपत्र तात्काळ शासन व महालेखापाल कार्यालयात सादर करायचे आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या योजनेनुसार कागदपत्रे लागणार आहेत. UDID card, Aadhaar card, बँकेचे पासबुक, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला हे सर्व कागदपत्रे लागतील आणि त्या ठिकाणी ऑनलाईन अर्ज ही लवकरच सुरू होणार आहे. त्या संदर्भात काही माहिती मिळाल्यास आपण आपल्यापर्यंत नक्की पोहोचू.
अशा प्रकारची ही महत्त्वाची अपडेट होती. धन्यवाद.